पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यातील वादाचा दुसरा अंक सुरू झाला आहे. पंकजा मुंडेंचं थेट सुरेश धसांना चॅलेंज. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये आष्टीमध्ये सुरेश धसांचा विजय झाला, परंतु या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंनी माझं काम केलं नाही, माझ्या विरोधात काम केलं असं सुरेश धस म्हणाले होते. त्यानंतर झालेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये वाद रंगला, पण सुरेश धसांचा निशाणा परळी मतदारसंघावरती होता. परळीमध्येच पंकजा मुंडे आमदार राहिले, त्यानंतर आता धनंजय मुंडे आमदार आहेत. या मतदारसंघामध्येच अवैध धंदे सुरू असल्याचं सुरेश धस म्हणतात. पण आता थेट सुरेश धसांना सुद्धा पंकजा मुंडेंनी चॅलेंज केलं आहे. पंकजा मुंडेंची काल सभा झाली, त्या सभेमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं. ते म्हणाले, परळी मतदारसंघ राष्ट्रवादीला गेला, त्यामुळे आता मला आष्टीत लक्ष द्यावं लागेल, आष्टीवरती जास्त प्रेम करावं लागेल. मी गुंडाला गुंड आहे तर बंडाला बंड आहे असं म्हणत पंकजांनी थेट आव्हान दिलं. आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर आता सुरेश धसांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. सुरेश धस म्हणाले की पंकजाताईंना मी म्हणतो आष्टीमध्ये लक्ष जरूर द्या, तो भाजपचाच मतदारसंघ आहे, पण त्यांनी त्यांच्या मूळ मतदारसंघामध्ये लक्ष द्यावं, कारण तिथं सगळंच हायजॅक झालं आहे. परळीमधील राखेचा व्यवसाय, वाळूच्या व्यवसायावरती लक्ष द्यावं असं उत्तर पंकजा मुंडेंना सुरेश धसांनी दिलं आहे. त्यामुळे मुंडे विरुद्ध सुरेश धस हा वाद पुन्हा सुरू झाला आहे. मंडळी, या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.